इयत्ता दुसरी वर्गातील समर्थ, ज्याला लाडानं सम्या म्हणतात, अशा सम्यानं समर्थनं स्वतःच्या हातानं अतिशय सुंदर असा मातीचा गणपती बाप्पा या ठिकाणी बनवलेला आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं त्यानं या गणपती बाप्पाला कलरसुद्धा दिलेला आहे. तुम्ही नीट बघा, दुसरीचा विद्यार्थी आहे, परंतु अतिशय सुंदर असा हा त्यानं या ठिकाणी गणपती बाप्पा तयार केलेला आहे. डोळ्यासाठी त्यानं ज्वारीचा वापर केलेला आहे. सोंडसुद्धा गणपती बाप्पाची अतिशय सुंदर अशी तयार करून टोपसुद्धा गणपती बाप्पाला बनवलेला आहे. बघा, सुंदर आहे त्याची कल्पना. त्यानं स्वतः चिखलापासून हा गणपती मातीपासून तयार केलेला आहे.